हॅलो, नमस्कार. कसे आहात सर्वजण? मस्त ना? तर सर्वांना श्री स्वामी समर्थ, जय शिवराय. तर आज मी इथे ह्या लोकल मार्केटमध्ये गेली होती, तेव्हा मी इथे घेतलेलं आहे सामान. तर आता मी काय सामान घेतलं आहे किंवा मी काय शॉपिंग केली आहे ते तुम्हाला सगळ्यात इथं दाखवते. मी इथं घेतलेलं आहे दगडाचा खलबत्ता, खल आणि बत्ता, आणि मी घेतलेला आहे दिवा. तुम्ही बघू शकता इथं ह्या मावशी आहेत, यांच्याकडून मी घेतलेला आहे खलबत्ता. खलबत्ता अतिशय भारी आहे, खूप छान आहे खलबत्ता. मला तर खूप दिवसापासून घ्यायची इच्छा होती, तर ती इच्छा माझी आज पूर्ण झालेली आहे. मला दिवासुद्धा हवा होता आणि मला खलबत्तासुद्धा पाहिजे होता. घ्यायचं नाही घ्यायचं, घ्यायचं नाही घ्यायचं असं चालू होतं माझं. तर तुम्ही बघू शकता अतिशय मोठ्या आकाराचे अगदी हवे असे तुम्हाला इथं मिळतात आहे खलबत्ते. मोठी साईज, छोटी साईज अगदी आपण घेऊ तसं. तर मी इथं मीडियम साईजचा घेतलेला आहे खलबत्ता आणि दिवा. दिवा पण मला दगडाचा दिवा तुळशीजवळ लावण्यासाठी घ्यायचा होता, त्याच्यामुळे ते दोन्ही मी घेतलेले आहेत. आता <clears throat> दिव्याचं इथे शूट घेतलेला नाही आहे मी, इथं खलबत्त्याचाच घेतला होता, तुम्ही बघू शकता. आणि इथं वापरायचं कसं असं त्या मावशी सांगतात. त्यांनी मला सांगितलं होतं तांदूळ बारीक कुटून घ्यायचे त्याच्यामध्ये, म्हणजे त्याचा कण जो आहे ना बारीक कस तो सगळा निघून जातो. मी तांदूळसुद्धा कुटलेले आहेत त्याच्यामध्ये, 3-4 वेळा मी तांदूळ कुटले, भिजत ठेवलेले. नंतर मी भाजी आणली होती ना, त्यात कोथिंबीरीच्या काड्या होत्या, त्या काड्या मी व्यवस्थित अशा घासून घेतलेल्या आहेत. तुम्हीसुद्धा नक्की या पद्धतीने करा, म्हणजे काय होईल, जे काही कस त्याच्यामध्ये कण वगैरे जे अडकलेले असतील ना ते सगळे निघून जातील. याच पद्धतीने मी केलेलं आहे. तुम्ही बघू शकता पूर्ण त्याचा चोथा राहिलेला आहे काड्यांचा, पूर्ण जो रस आहे ना तो पूर्ण निघालेला आहे आणि अतिशय वापरायला छान आहे. मी हे जवळजवळ 4-5 वेळा केलेलं आहे ही प्रोसिजर. म्हणजे हे जे तुम्हाला बाजूला दिसत आहेत की भाजीचे जे देठ आहेत म्हणजे कोथिंबीरीचे, ते मी फ्रीजमध्ये ठेवलेले. 4-5 वेळा ते संपेपर्यंत मी ते कुटायचं काम केलेलं आहे. तर नंतर मी इथं किचनच्या ओट्यावर सुद्धा मग आली, नंतर मग इथंसुद्धा केलं. असं तुम्ही बघू शकता. आता हे व्यवस्थित असं टेचून टेचून घ्यायचं आहे आपल्याला. तर ही प्रोसिजर आपल्याला कंटिन्यू करायची आहे, जेणेकरून काय होईल, आपला खलबत्ता जो आहे ना तो तयार होईल वापरण्यासाठी. नाहीतर काय ना, जर असंच डायरेक्ट वगैरे जर वापरला तर उगाच त्याचे कण वगैरे पोटात जायला नको दगडाचे, त्याच्यामुळे हे प्रोसिजर करणं खूप गरजेचं आहे. तुम्ही बघू शकता. आणि हा जो रस आहे ना तो बाजूला पूर्ण लावून घ्यायचा आहे. खलबत्त्या दोघांनाही लावून घ्यायचा आहे, आतून बाहेरून लावू शकता, कारण वाटण वगैरे करताना बाहेर उडतं ना, त्याच्यामुळे आपल्याला रिस्क नको म्हणून पूर्ण सगळीकडून हा रस किंवा हा चोथा जो आहे ना तो सगळा लावून घ्यायचा आहे. असं मी 5-6 वेळा केलेलं आहे ही प्रोसिजर. त्याच्यानंतर पुन्हा एकदा हा स्वच्छ धुवून घ्यायचा आपल्याला खलबत्ता.
आता मी हे परत एकदा केलं. आता सगळा रस पुन्हा एकदा दोघांनाही लावून घेतला. उलट्या बाजूनी सुद्धा लावून घ्यायचा आहे, म्हणजे जे आपण हातामध्ये पकडतो असं टेचताना त्या साईडला सुद्धा लावून घ्यायचं आहे, म्हणजे उलट्या डायरेक्शनमध्ये, जेणेकरून काहीच प्रॉब्लेम येणार नाही. किंवा बघा हे बघू शकता तुम्ही, या पद्धतीने मी केलेलं आहे. उलट्या डायरेक्शनमध्ये टेचून पुन्हा त्या साईडला सुद्धा लावून घेतलेला आहे हा रस. तुमच्याकडे जर कोथिंबीरच्या नसतील काड्या, मेथीच्या किंवा कुठल्याही दुसऱ्या कुठल्या पण भाजीच्या, मुळा म्हणा, असं कुठली पण भाजी जी असेल तुमच्याकडे, त्याचे देठं जे असतील ना ते याच्यामध्ये ठेचून घ्यायचे. किंवा लाल माठ, असं कुठल्या पण भाज्या आपण बाजारातून आणल्याच्या नंतर आपल्याकडे अवेलेबल असतातच, जे आपण फेकून देतो देठं, त्याचा हा अशा पद्धतीने वापर करायचा आहे. त्याच्यानंतर मी ह्याच्यामध्ये तांदूळसुद्धा कुटलेले आहेत, अगोदरसुद्धा कुटले, नंतरसुद्धा कुटलेले आहेत, कारण मला भीती वाटत होती की बाबा हे लगेच वापरलं तर काय प्रॉब्लेम वगैरे येणार नाही ना, त्याच्यासाठी मी आपलं भरपूर वेळा हे कुटाकुटीचं काम केलेलं आहे. तुम्ही पण नक्की या पद्धतीने करा, म्हणजे काय ना टेन्शन राहणार नाही किंवा आपल्या मनात एखादी हुरहुर राहणार नाही की बाबा आपण काहीतरी चुकीचं केलं का, किंवा अजून थोडंसं कुटायला हवं होतं का याच्यामध्ये, अशी काय अडचण तर येणार नाही. त्याच्यामुळे मी हे केलेले आहे ही प्रोसिजर, तुम्हीसुद्धा नक्की करा. नंतर मी आता स्वच्छ धुवून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आता काय करायचं, हा पुसून घ्यायचा आहे आणि ह्याच्यामध्ये आपल्याला थोडंसं तेल टाकून घ्यायचं आहे. थोडंसं म्हणजे जवळजवळ 2 चमचे म्हटलं तरी चालेल. आणि एखादा मोठा चमचा हळद टाकायची आणि ही हळद आणि तेल हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आणि हे रात्रभर असंच ठेवून द्यायचं आहे. आता हे पुन्हा एकदा मी ह्याच्यात आहे ना पुन्हा कुटून घेतलं आणि नंतर मला असं वाटलं की आता अजून एकदा कुटायला पाहिजे, म्हणून मी ते पुन्हा एकदा ती प्रोसिजर केलेली आहे. नंतर मी जसं तुम्हाला सांगितलं की तेल आणि हळद जी आहे ना ती मिक्स करून घेतलेली आहे आणि खल आणि पत्ते ह्या दोघांनासुद्धा व्यवस्थित अशी लावून घेतलेली आहे. आणि हे आता आपल्याला रात्रभरासाठी ठेवून द्यायचं, आता व्यवस्थित लावून घ्यायचं आहे, जेणेकरून काय ना ते अगदी व्यवस्थित आपला खलबत्ता जो आहे ना अगदी तयार होईल वापरण्यासाठी. हळद कशी आपली अँटीसेप्टिक असते ना, त्याच्यामुळे जर का काही अडकलेलं वगैरे असेल ना तर त्याच्याने निघून जाईल, हा ह्याच्या मागचा दृष्टिकोन आहे, त्याच्यामुळे मी हे केलेलं आहे. आता हे लावून आपल्याला रात्रभरासाठी किंवा मग 5 ते 6 तासासाठी तरी ठेवू शकता, निदान 4 तासासाठी ठेवा, म्हणजे काय ना सगळं व्यवस्थित आपला खलबत्ता. आता मी हा रात्रभर ठेवलेला होता. आता काय करायचं, आपल्याला नळाखाली हा स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता आता मी इथं खल धुवायला घेतलेला आहे. आता हा ते तर धुतलेला आहे, आता बत्तासुद्धा धुवून घेणार आहे. खलबत्ता हे दोघंही स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत आणि पुसून घ्यायचे आहेत. आता मी काय केली चालेल. आता तुम्ही हा वापरण्यासाठी तयार झालेला आहे. कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ, खलबत्ता कसा तयार करायचा? व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आपला व्हिडिओ मित्रपरिवारांसोबत शेअर करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.